राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4750 रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आता बाजारभावामध्ये मोठी वाढ होताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, मानोरा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जळगाव बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, उमरेड बाजार समिती असेल, मुखेड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी मुखेड. आवक झाली बघा फक्त 13 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4700 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळतोय 4750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मंगळूर पीर. आवक झाली बघा 723 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4655 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 550 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4420 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4645 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 2400 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4695 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 889 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4675 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा फक्त 89 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4165 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4540 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 218 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4150 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4585 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 1193 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सोयाबीनला जालना बाजार समितीमध्ये 4625 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी लातूर. आवक दिली बघा 3997 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4351 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4787 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक झाली बघा 255 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4750 रुपये प्रति क्विंटल.